बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील मराठा सेवक संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सीआयडी मार्फत करून प्रकरणातील दोषींविरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचबरोबर परभणी येथील रेल्वे स्टेशन समोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली असल्याच्या घटना घडली असताना त्यामागे मुख्य आरोपी कोण याचा शोध लावून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्यात यावी, या दोन मागणीचे निवेदन हिंगोली जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, जिल्हा समन्वयक दिनकरराव देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख उद्धवराव गायकवाड, जिल्हा प्रवक्ता विठ्ठलराव चौतमल, उपजिल्हा संघटक सोपान पाटील, शंकरराव घुगे, तालुका प्रमुख भानुदास जाधव, तालुका प्रमुख संतोष देवकर, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, गिड्डू गोयंका, दयानंद पतंगे, चंद्रशेखर उबाळे, अमोल पाईकराव, देविदास शिंदे, शेख बबलू आदींची यावेळी उपस्थिती होती.